एका नगरात एक सावकार राहत होता. त्याचे तीन पुत्र आणि तीन सुना होत्या. सावकाराची सर्वात लहान सून खूप सुशील आणि सुसंस्कृत होती. तसेच ती भगवान श्रीकृष्णाची परमभक्त होती. श्रावण महिन्यात सावकाराच्या दोन्ही मोठ्या सुना आपापल्या माहेरी जाण्याची तयारी करू लागल्या. त्या पहाटे उठून लवकर उठून घरातील सगळी कामे करण्यासाठी तयार झाल्या. लहान सून म्हणाली, काय झालं दीदी, आज तुम्ही दोघी इतक्या लवकर का उठून कामं करताय? तिच्या मोठ्या सासूने उत्तर दिले, उद्या रक्षाबंधनाचा सण आहे. आम्हाला आमच्या भावाला राखी बांधायला आपल्या माहेरी जायचं आहे. मोठी सून म्हणाली, तुझा तर कोणताच भाऊ नाही. तुला रक्षाबंधनाचं महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या नात्याचं महत्त्व काय कळणार? हे ऐकून लहान सुनेला खूप वाईट वाटले आणि ती भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन रडू लागली. तिने म्हटले, जर माझा भाऊ असता तर आज मीही माझ्या माहेरी गेली असती. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाचा सण होता. त्याचवेळी लहान सुनेचा दूरचा नातेवाईक भाऊ आला आणि सावकाराला म्हणाला, ही माझी बहीण आहे, मी तिचा भाऊ आहे आणि या सणाच्या दिवशी तिला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. सावकाराच्या मुलाने म्हटले, पण हिचा तर भाऊ नाही, तू कोण आहेस? त्या माणसाने सावकाराला समजावले. त्यानंतर सावकार आणि त्याचा मुलगा मान्य झाले आणि लहान सुनेला त्याच्यासोबत पाठवायला तयार झाले. पण तिच्या नवऱ्याच्या मनात शंका होती. त्याने म्हटले, तू तिला घेऊन जा, पण तिला परत घेऊन यायला मी स्वतः येईन. असे म्हणत त्याने आपली पत्नी त्याच्यासोबत पाठवली. रस्त्यात लहान सुनेने आपल्या भावाला विचारले, भाऊ, तू इतक्या वर्षापासून कुठे होतास आणि रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधायला का नाही आलास? तिचा भाऊ म्हणाला, बहीण, मी सात समुद्र पार परदेशात कमवायला गेलो होतो. जेव्हा ते दोघे आपल्या घरी पोहोचले तेव्हा तिच्या भावजईने आपल्या नणंदेचे स्वागत केले आणि तिला खूप आदर दिला. त्यानंतर दोघांनी रक्षाबंधनाचा सण साजरा केला. काही दिवसानंतर लहान सुनेचा नवरा तिला घरी नेण्यासाठी आला. महालासारखे घर आणि सर्व सुखसुविधा पाहून तो चकित झाला. भाऊ आणि भावजईने त्याचाही खूप आदर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ आणि भावजईने त्याला निरोप दिला. निरोप देताना त्यांना भरपूर सोने चांदी आणि हिरे मोती देऊन पाठवले.
थोडे पुढे गेल्यावर लहान सुनेच्या नवऱ्याला आठवले की त्याने आपला कुर्ता विसरला आहे. त्याने म्हटले, मी तो आता घेऊन येतो. लहान सून म्हणाली, काही हरकत नाही, तो जुना कुर्ता आहे. पण तो नाही मानला आणि ते परत चालले. जेव्हा ते भावाच्या घरी पोहोचले तेव्हा तेथे एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडावर त्याच्या नवऱ्याचा कुर्ता लटकत होता. हे पाहून तो खूप रागावला आणि आपल्या पत्नीला म्हणाला, हे काय काळं जादू आहे? तो कोण होता जो तुझा भाऊ बनून तुला इथे घेऊन आला? मला आधीपासूनच शंका होती, म्हणूनच मी तुला घ्यायला आलो होतो. तो कोण होता? असे म्हणत तो आपल्या पत्नीला मारू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तिथे प्रकट झाले आणि म्हणाले, तिला मारू नकोस, ही माझी बहीण आहे. या वर्षी रक्षाबंधनाला ती मला राखी बांधायला आली होती आणि आता मी तिचं भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडले आहे. मी तिचे रक्षण करायला आलो आहे. मी तिला माझी बहीण मानले आहे.
हे सगळं पाहून आणि ऐकून तिचा नवरा चकित झाला आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरणी पडला. त्याने भगवानाकडे आपली केलेली चूक माफी मागितली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.